भारतीय क्रिकेट संघाने श्रीलंकेविरुद्धची मालिका 2-0ने गमावली आहे. तिसऱ्या वनडे सामन्यात भारताचा 110 धावांनी लाजिरवाणा पराभव झाला. या मालिकेतील पहिला सामना बरोबरीत सुटला होता. त्यानंतर सलग दोन्ही सामने जिंकून श्रीलंकेने मालिका खिशात घातली. या तिन्ही सामन्यात भारतीय संघाला अपेक्षेप्रमाणे कामगिरी करता आली नाही. तिसऱ्या सामन्यानंतर मॅच प्रेझेंटेशनमध्ये रोहितने आपल्या मनातील भडास काढली आहे. वेगवेगळ्या प्रश्नांना त्याने सडेतोड उत्तरं दिलीत. सामन्यानंतर टीव्ही समालोचकाने रोहितला विविध प्रश्नात गुंतविण्याचा प्रयत्न केला. T20 world cup विजयानंतर तू टीमबाबत संतुष्ट झाला आहेस का, असा खोचक प्रश्न रोहितला विचारण्यात आला. रोहितने यावर प्रतिक्रिया दिली. तो म्हणाला, हा काय विनोद आहे? ही थट्टा मस्करी नाही. जेव्हा तुम्ही भारतासाठी खेळता तेव्हा संतुष्ट होऊ शकत नाही. जिथे आम्हाला संपूर्ण श्रेय द्यायचं आहे तिथे आम्ही ते देणार. श्रीलंकेने आमच्यापेक्षा चांगली कामगिरी केली. आम्ही संपूर्ण मालिकेत चांगला खेळ करण्यास अपयशी ठरलो, त्यामुळे आमच्यावर ही स्थिती ओढावली आहे. रोहितने मालिका पराभवानंतर काही सकारात्मक बाबींवरही लक्ष वेधलं. आमच्या फिरकी गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली. तसेच मधल्या फळीतील काही फलंदाजांनी उल्लेखनीय बॅटिंग केली. आम्ही सिरीज गमावली, मात्र आम्ही कुठे चांगलं करू शकतो इथे लक्ष द्यावं लागेल. या पराभवामुळे जगाचा अंत झालेला नाही. आमचे खेळाडू गेल्या काही वर्षापासून चांगलं खेळतायत, मात्र एखाद्या वेळेस मालिका गमावतात. टीम इंडियात काही बदल होण्याचे संकेतही त्याने दिले. रोहित म्हणाला, असे काही खेळाडू आहे ज्यांच्या कामगिरीवर चर्चा होईल, त्यानंतर बदल केले जातील. आम्हाला पुढील वेळेस अशा परिस्थितीत खेळण्यासाठी चांगली तयारी करावी लागेल. भारत आणि श्रीलंका यांच्यातील पहिली one day match टाय झाली. श्रीलंकेने पहिल्या मॅचमध्ये 230 धावा केल्या होत्या. भारतीय संघ 230 धावांवर बाद झाल्यानं मॅच टाय झाली होती. दुसऱ्या मॅचमध्ये भारताचा 32 धावांनी पराभव झाला. तर तिसऱ्या वन डे मॅचमध्ये श्रीलंकेने भारताला 110 धावांनी पराभूत केलं. मालिका 2-0ने जिंकली. श्रीलंकेने भारतावर 27 वर्षानंतर विजय मिळवलाय. श्रीलंकेचा युवा खेळाडू दुनिथ वेल्लालगे यानं 3 मॅचमध्ये फलंदाजी आणि गोलंदाजीमध्ये चांगली कामगिरी केली. त्यानंतर त्याला प्लेअर ऑफ the tournament पुरस्कार देण्यात आला.